सध्या पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अनेक कंगोरे या निवडणुकीच्या निमित्ताने समाजासमोर आले, परंतु पाचगणी येथील एका मतदान केंद्राला पर्यावरणपूरक असे नाव देऊन येथील देवराई आर्ट व्हिलेजच्या मंदाकिनी माथुर यांनी या पर्यावरणपूरक मतदान केंद्राच्या माध्यमातून बांबू लागवडीचा संदेश येथे येणाऱ्या प्रत्येक मतदाराला दिला. हा अनोखा उपक्रम राबवल्याने मतदारांनी मात्र या उपक्रमाचे कौतुक केले आणि पर्यावरण वाचवा यासाठी बांबू लागवड करणे किती महत्त्वाचे आहे हे या देखाव्यातून सादर केले. या केंद्राला बांबू पर्यावरणयुक्त असे नाव देण्यात आले होते.
तर आज मला फार गर्व वाटून राहिलं आहे, कारण आम्हाला देवराई आर्ट विलेजला ही संधी मिळाली की आम्ही हे कमानचं डेकोरेशन केलं. तर इथे मी म्हणजे पाचगणी हे एक स्कूल टाउन आहे, शिक्षणाचं केंद्र आहे आणि ह्यातून आम्ही असं सांगायचा प्रयत्न केले की माणूस मोबाईलचं पिंजऱ्यात बसला आहे आणि पक्षी उडून राहिले, तर आपल्या शिक्षणाच्या पद्धतीत हे आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे की आपण जे बघतो, जे काय त्याच्याबद्दल माहिती करायला पाहिजे. आणि महेश मूर्ती एलिफंटाचं प्रतीक, आपलं कला, प्रा संस्कृती आणि त्याचं आम्ही कलाच्या माध्यमातून सगळ्यांकडे पोहोचायचा प्रयत्न करतो. तर पर्यावरण, आपलं हिल स्टेशन हे पर्यावरण आणि पर्यावरणवर बद्दल जी माहिती आणि जाणीव आणि माहिती इन्फॉर्मेशन तर पुष्कळ आहे, त्याच्याबद्दल एक काय सांगायला पाहिजे, एक प्रेम म्हणजे त्याला संरक्षण कसं करायचं त्याचं आम्ही जनजागृती कलाच्या माध्यमातून करतोय. पर्यावरण पर्यावरण जे मूक आहे त्याची आवाज त्याचं ते कलाच्या माध्यमातून आम्ही लोकांकडे पोहोचवते.
मतदारांना तुम्ही ही जनजागृती करताय का?
हो, आता इथे बघा आतमध्ये हे पण देवराई आर्ट विलेजचीच कलाकृती आहे. हे बांबूनी बनवलेलं आहे लँप आणि हे रॉक ढोकरा ज्याच्यासाठी आम्हाला पेटंट मिळालं आहे, जे दगड आणि पितळचं फ्युजन कधीच झालेलं नाही ते आपल्या हे हे हरिणचं आपण बघताय आणि हे कल्पवृक्ष आहे, हरिणच्या ह्याच्यातनं वृक्ष निघालेलं. तर आपण पर्यावरणाशी कशी कसं आपलं संबंध तुटलंय त्याची जाणीव ह्या ह्याच्या माध्यमातून आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. त्याचं आपलं सातारा डिस्ट्रिक्टमध्ये बॅम्बू कल्टिवेशनवर जोर देणार असं विचार आहे, म्हणूनच या केंद्राचं नाव बॅम्बू ठेवलं.
Okay, thank you.